नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा दस्तावेज म्हणजे मत्ता व दायित्व, ते कसे भरायचे आहे याविषयी आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण सर्वप्रथम मत्ता व दायित्व म्हणजे काय ते पाहूया. त्यानंतर दोन या व्हिडिओमध्ये आपण अचल आणि चल मालमत्ता कशास म्हणतात याविषयी देखील संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यानंतर तीन मत्ता व दायित्वाचे प्रपत्र कशासाठी व कधी भरायचे असते याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. चार मत्ता व दायित्वाचे प्रपत्र कोणाला व कोणी द्यायचे आहे याविषयी देखील आपण माहिती पाहणार आहोत. तसेच मत्ता व दायित्वाचे प्रपत्र कसे असते हे देखील आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत. आणि शेवटी सहा मत्ता व दायित्वाचे प्रपत्र प्रत्यक्ष कसे भरावे याविषयी आपण माहिती घेऊया. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करतील अशी मला आशा आहे. आता आपण संपूर्ण माहिती पाहूया. सर्वप्रथम आपण पाहायचं आहे मत्ता व दायित्व म्हणजे काय. प्रथम आपण मत्ता म्हणजे मालमत्ता, येथे अर्थ आहे असेस्ट. पहा, मालमत्ता स्थावर आणि जंगम दोन प्रकारचे असते. त्यानंतर दोन आहे दायित्व. दायित्व म्हणजे कर्ज, त्यानंतर देणे, परतावा, परतफेड, यालाच आपण इंग्रजीमध्ये लायबिलिटीज किंवा उत्तरदायित्व असे देखील म्हणू शकतो. त्यानंतर पुढे पाहायचं आहे आपल्याला अचल व चल मालमत्ता कशास म्हणतात. आपण हे दोन शब्द वारंवार येणार आहेत. अचल मालमत्ता म्हणजे अशी संपत्ती जी संपत्ती हलवता येत नाही, ज्यात तुमचे घर, शेत, प्लॉट, फ्लॅट किंवा दुकान यांचा समावेश होत असतो, ज्याला की आपण इमूव्हेबल प्रॉपर्टी असे म्हणतो. अचल मालमत्ता तुमच्या स्वतःच्या मालकीची असो किंवा तुम्हाला वंश परंपरेने मिळाली असेल किंवा कोणी भेट म्हणून दिली असेल तर त्या सर्व मालमत्तेचा उल्लेख आपल्याला अचल मालमत्ता प्रपत्र भरताना करावायचा असतो. त्यानंतर आपण चल, चल म्हणजे जंगम मालमत्ता, जी की मुव्हेबल प्रॉपर्टी, त्याला आपण म्हणजे मौल्यवान वस्तू वगैरे असतात त्या, तुमच्याकडे असलेले दागदागिने, रत्न, बँक खात्यातील रोकड, पोस्टातील बॉन्ड्स, पी एफची रक्कम, तुमच्याकडे असलेली वाहने, मोबाईल, घरातील सर्व महाग इलेक्ट्रॉनिक्स वस्तू ज्यांची की किंमत दोन हजारापेक्षा जास्त आहे, अशा सर्व वस्तूंचा समावेश यामध्ये भरायचा असतो किंवा यामध्ये होत असतो. त्यानंतर पुढे मत्ता व दायित्वाचे प्रपत्र कशासाठी व कधी भरायचे असते ते पाहूया. बेनामी व्यवहार, मालमत्तेचे छुपे हस्तांतरण व बेकायदेशीर संपादन इत्यादी प्रकारच्या गैरव्यवहारात शासकीय कर्मचारी गुंतू नये व त्यावेळी त्याच्यावर किंवा त्याच्या अवलंबितावर अनावश्यक बंधने येऊ नयेत व विनाकारण त्रास होऊ नये यासाठी आपणाला हे प्रपत्र प्रत्येक वर्षी भरणं आवश्यक आहे. त्याचबरोबर एखाद्या विशिष्ट प्रकरणात शासकीय कर्मचाऱ्याची सचोटी संशयास्पद आहे किंवा त्याने त्याच्या ज्ञात उत्पन्नाचा विचार करता भरमसाठ संपत्ती साठवली आहे अशी खात्री झाली तर दिलेल्या विवरणाची छाननी करून लाचलुचपत विरोधी केंद्रामार्फत चौकशी केली जाऊ शकते. यासाठी देखील हे प्रपत्र भरणं आवश्यक असतं. त्याचबरोबर मत्ता व दायित्वाचे प्रपत्र कोणाला व कोणी द्यायचे आहे? ही प्रकरणे महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणीसच्या नियम एकोणीस खालील स्पष्टीकरण दोनमध्ये स्पष्ट केलेल्या विहित प्राधि अधिकाऱ्याकडे शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी पुढीलप्रमाणे सादर करावीत. अ गटच्या अधिकाऱ्यांच्या बाबतीत कार्यालय प्रमुख व विभाग प्रमुख यांच्याद्वारे शासनाकडे ते सादर करावीत. ब गट अधिकाऱ्यांच्या बाबतीत ज्या कार्यालयात विवरण सादर करायचे वेळी ते काम करीत असतील त्या कार्यालयाच्या प्रमुखाच्या द्वारे विभाग प्रमुखाकडे सादर करावीत. आणि क गट कर्मचाऱ्यांच्या बाबतीत विवरणे किंवा विवरण सादर करण्याच्या वेळी ते ज्या विभागात कार्यालयात काम करीत असतील त्या कार्यालयाच्या प्रमुखाकडे सादर करावेत. अशा प्रकारे मत्ता व दायित्वाचे प्रपत्र कोणी व कोणाला द्यायचे आहे त्याविषयी आपल्याला माहिती समजते. त्यानंतर प्रत्यक्ष मत्ता व दायित्वाचे प्रपत्र कसे आहे ते पाहणार आहोत आपण. पहा, तीन प्रकारचे प्रपत्र असतात. अचल मालमत्तेचे विवरण हे अशा प्रकारे असणार आहे. यामध्ये आपण संपूर्ण माहिती कशी भरायची आहे ते नंतर पाहणारच आहोत. त्यानंतर दुसरं जे प्रपत्र असतं ते असतं चल मालमत्तेचं. चल म्हणजे आपल्याला माहीत आहे मूल्यवान वस्तू त्यामध्ये समावेश असतात. ते प्रपत्र आपल्याला अशा प्रकारचं पाहावयास मिळतं. ते आपण प्रत्येक वर्षी ब भरत असतो. खाली आपलं सही, नाव, पदनाम, दिनांक टाकायचा असतो. आणि तिसरं जे असतं ते प्रपत्र दायित्वाचे विवरण आहे. यामध्ये आपण जे काही दायित्व कर्ज वगैरे घेतलेलं आहे त्याविषयीची संपूर्ण माहिती येते. या ठिकाणी देखील आपल्याला सही, नाव, पदनाम आणि दिनांक आपल्याला काय करायचा असतो, भरावायचा असतो. त्यानंतर आपण मत्ता व दायित्वाचे प्रपत्र प्रत्यक्ष कसे भरावे याविषयी माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की पंधरा जुलै एकोणीसशे शहाऐंशी, त्यानंतर चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, नऊ जानेवारी दोन हजार दोन आणि
दोन जून दोन हजार चौदा.
च्या परिपत्रकानुसार आपण हे मत्ता व दायित्वाचे प्रपत्र भरत असतो. यामध्ये आपण प्रथम प्रपत्र एक अचल मालमत्तेचे विवरण पहा. नियुक्तीच्या म्हणजेच आपण जेव्हा सर्वप्रथम लागतो तेव्हाचा दिनांक त्या स्थितीस अनुसरून किंवा प्रत्येक वर्षीचा समजा एकतीस मार्च या वर्षी आपण दोन हजार चोवीसच्या स्थितीस अनुसरून आपली जी माहिती आहे ती या ठिकाणी भरायची आहे. सर्वप्रथम अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी त्याचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर पदनाम, संवर्ग आणि सध्याचे मूळ वेतन लिहायचं असतं. अनुक्रमांक पा एक आहे, अनुक्रमांक एक. त्यानंतर अशी मालमत्ता की जेथे असेल त्या ठिकाणचा संपूर्ण पत्ता आपणाला या ठिकाणी लिहायचा आहे. अचल मालमत्तेविषयी आपण बोलत आहोत. या मालमत्तेचे नाव, संपूर्ण तपशील. मग आता ही मालमत्ता माहिती आहे आपल्याला, घर, बंगला, सदनिका, जमीन याबाबतचा संपूर्ण तपशील किंवा क्षेत्रफळ देखील या ठिकाणी लिहायचं असते. कॉलम चारमध्ये आपणाला अशा मालमत्तेच्या बांधकामाची, खरेदीची, जमीन असल्यास तिच्या खरेदीची किंमत म्हणजे जेव्हा आपण ती वस्तू घेतलेली असेल तेव्हाची किंमत लिहायची आहे.
आणि मालमत्तेची सध्याची किंमत कॉलम नंबर पाचमध्ये लिहायची असते. सहामध्ये सदर मालमत्ता कोणाच्या नावे आहे, स्वतःच्या नावे नसेल तर ज्यांच्या नावे आहे म्हणजे जे कोणी आपले नातलग आहेत शासकीय अधिकारी कर्मचारी त्यांचं नाव लिहायचं आहे. सदर मालमत्ता कशी व कोणाकडून संपादित केली आहे याचा देखील आपल्याला तपशील लिहायचा आहे. आणि त्यापासून जर काही आपल्याला उत्पन्न मिळत असेल तर ते उत्पन्न देखील आपल्याला या ठिकाणी लिहायचं असतं. आणि शेवटचा कॉलम आहे शेरा. तर आता अचल मालमत्तेचे विवरण प्रत्यक्ष कसं असतं त्यासाठीचा एक उदाहरण म्हणून हा आपल्याला नमुना दाखवलेला आहे. पहा, प्रत्येक कॉलम आपण कशा प्रकारे भरावायचा आहे या ठिकाणी एक उदाहरण म्हणून समजून दिलेलं पहा की पहिले एक अचल अशी मालमत्ता ज्या ठिकाणचा पोस्टाचा पत्ता किंवा काय असेल तो संपूर्ण पत्ता लिहिलेला दिसत आहे. पहा, मालमत्तेचं क्षेत्रफळ किती आहे, ते कधी घेतलेले आहे त्याचा पत्ता लिहिलेला आहे. त्यानंतर प्रत्यक्ष तिची किंमत केव्हा काय होती आणि आता काय किंमत आहे देखील या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्यानंतर प्रपत्र दोन चलमालमत्तेचे विवरण, यामध्ये देखील आपल्याला दिनांक लिहायचा असतो, अधिकाऱ्याचे नाव, कर्मचाऱ्याचे नाव, पदनाम, संवर्ग, मूळ वेतन, त्याचबरोबर चलमालमत्तेचं वर्णन करायचं आहे. चलमालमत्तेचे संपूर्ण तपशील, बँक, पोस्ट ऑफिस इत्यादीची माहिती लिहायची असते. त्यानंतर खात्यावर असलेली रक्कम, रोकड, सुलमत्तेचं दर्शनी मूल्य, विमा पॉलिसी, चांदी, अन्य मूल्यवान धातू, रत्ने इत्यादी बाबतची आपल्याला किंमत या ठिकाणी लिहायची असते. आणि शेवटी स्वतःच्या नावावर नसेल तर ज्या व्यक्तीच्या नावावर आहे त्यांची शासकीय कर्मचाऱ्याशी काय नाते आहे त्या देखील आपल्याला पाचमध्ये नमूद करायचं आहे. प्रत्यक्ष उदाहरण पहा आपल्यासमोर अशा प्रकारे आपण चलमालमत्तेचे विवरण भरू शकतो. या ठिकाणी आपल्याला सोने, विमा, आर डी, संगणक, टी व्ही, नंतर वॉशिंग मशीन, नंतर प्रिंटर, मोटारसायकल, आरोग्य विमा संपूर्ण माहिती लिहायची आहे की जी की दोन हजारपेक्षा जास्त किंमत असणाऱ्या सर्व वस्तूंची चलमालमत्तेची माहिती आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. अशा प्रकारे आपल्यासमोर एक उदाहरण दिसत आहे. आपण देखील अशा प्रकारे आपली माहिती भरणार आहोत. त्यानंतर पुढील प्रपत्र आहे तीन, दायित्वाचे विवरण म्हणजेच कर्ज वगैरे जे काय असतात ते. यामध्ये पण आपल्याला कर्म कर्मचाऱ्याचे नाव, पदनाम, सध्याचे मूळ वेतन, संवर्ग, त्यानंतर रक्कम जे काही आपण कर्ज म्हणून घेतलेली आहे, धनकोचे नाव व पत्ता म्हणजे कोणाकडून घेतलेलं आहे, एखाद्या सहकारी संस्थेकडून घेतलेलं आहे किंवा बँकेकडून घेतलेलं आहे, पुन्हा कधी घेतले, दायित्व पत्करल्याचा दिनांक म्हणजे केव्हा घेतलेला आहे आणि काय व्यवहार आहे त्याचा तपशील आणि शेरा लिहायचा असतो. त्याचं देखील आपण उदाहरण पाहणार आहोत. पहा अशा प्रकारे समजा आपण एक विशिष्ट रक्कमचं कर्ज स्टेट बँक ऑफ इंडियाकडून घेतलेलं आहे तर त्या ठिकाणी आपण त्याचं नाव आणि पत्ता येणार आहे, कधी घेतलेला आहे त्याचा दिनांक लिहायचा आहे, पुन्हा किती घेतलेलं आहे ते देखील नमूद करायचे पाचमध्ये. आणि समजा त्याच दरम्यान आपण जर काही कर्ज परतफेड केलं असेल ते देखील आपण या कॉलममध्ये लिहू शकतो. तर अशा प्रकारे आपण मत्ता व दायित्वाचे प्रपत्र क्रमांक एक, दोन आणि तीन कसे भरवायचे आहेत ते संपूर्ण माहिती आपण पाहिली आहे. मला आशा आहे तुम्हाला नक्कीच यावर्षीचा मत्ता व दायित्व भरताना याची मदत होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.